आणि शंकेची पाल मनात चुकचुकू लागली.
याला कारण
इथं का
एकाच गोष्टीसाठी आम्हाला पृथ्वी दिग्विजय करायचा आहे आणि म्हणूनच मी आणि माझा मित्र कर्ण दोघेही पृथ्वी दिग्विजयासाठी एक एक राज्य जिंकत मार्गाने मार्गक्रमण करतो.
हे पळपुट्या वीरानो, तुमची योग्यताच नाही आहे. ज्याची योग्यता नाही तो पृथ्वी दिग्विजय तरी कोणत्या तत्वानं करतोय? अरे राजा म्हणून या विश्वात वावरत असताना प्रत्येक माणसानं आपलं टाकलेला पाऊल, आखलेला मार्ग केवळ सत्याच्या दिशेने असायला हवा. ज्यांना कधी धर्म कळलाच नाही, ज्याला सत्य केव्हा कळलं नाही, ज्यानं केव्हा आपल्या जीवनात स्त्रीचा आदर केला नाही, असे सुयोधन पृथ्वी दिग्विजयासाठी
राजा, जे काही आपल्याला बोलायचं असेल ते स्पष्ट आणि सरळ बोला, असे कोड्यात बोलू नका.
यालाही कारण आहे, याला सुद्धा कारण आहे.
कारण काय
अरे तुझी मुळे योग्यताच नाही आहे. या पृथ्वीच्या पृथ्वी दिग्विजयासाठी केवळ वीर म्हणून प्रत्येक राज्यात जाण्याचा प्रयत्न जीवनात करतोय. अरे ज्यानं जीवनात कित्येक संधी घेतली पण त्या संधीचं सोनं करता आलं नाही. स्त्रीचा आदर तुला कळला नाही हे मी का म्हणालो? कारण माझी पांचाली, माझी द्रौपदी जिला भर सभेत विवस्त्र करण्याचा प्रयत्न ज्यानं केला तो राजा म्हणून या विश्वात आवडणार आहे.
राजा, म्हणजे आपल्या कन्याच्या बाबतीत जे कृत्य झालं त्यावरून तुम्ही मला डिवचताय. मग सांगा, आम्ही केलं ते चुकीचं कोण म्हणतोय?
मग मला सांग, तू केलेलं जर का चुकीचं नाही तर स्त्रीचा आदर करणं हे प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य नव्हे का?
बरोबर आहे.
मग ते जर का बरोबर आहे तर तुम्ही चुकीचं पाऊल का उचलला?
मग ऐका, स्त्रीचा आदर करणे प्रत्येक पुरुषाचं कर्तव्यच आहे, पण एका राजकर्त्याचं सांगणं ऐकणं हे प्रत्येक दासीला कर्मप्राप्त आहे. मग एक जर का दासी एखाद्या राजकर्त्याचा शब्द मान्य करत असेल तर तिला शासन करणं हे मला उचित वाटलं आणि म्हणून ते मी केलं.
जिला दासी तू संबोधतोयस, मग द्रौपदीचं आणि तुझं नातं काय?
<laughs> नातं विचारतोयस? मग ऐक, जे पंच पांडव या सुयोधनाचे बंधू म्हणून सांगतात ना, त्यांची भार्या
हम्म होय. मग तुझं नातं तिच्याशी काय?
एकच नात्याचा विचार असेल तर ती माझी नात्याला बहिणी लागते.
मग ज्या बहिणीच्या बाबतीत जे कृत्य करत होतास निर्लज्ज कसा रे? मला सांग, हे कृत्य करत असताना का विचार जीवनात केला नाहीस की एका स्त्रीची इज्जत भरल्या दरबारात हस्तिनापूरचे युवराज म्हणून काढत असताना लाज कशी वाटली नाही तुला?
राजे, मला सांगा, मी माझ्या वहिनीच्या बाबतीत दुष्कर्म केलं हे आधी तुम्हाला कुणी सांगितलं?
म्हणजे
मी माझ्या वहिनीच्या बाबतीत दुष्कर्म केलाच नाही.
मग केलं कोणी?
मग ऐका, ज्यावेळी मी तिच्याशी ते कृत्य केलं तेव्हा ती नात्यानं माझी जरी वहिनी असली तरी त्यावेळी ती माझी फक्त दासीच होती. आणि याला कारण काय असेल तर तुमचा जामा धनुर्धारी पार्थ आणि त्याचे चारही बंधू हे माझे दास बनले होते. दुधाच्या डावात हरल्या कारणानं ते माझे दास बनले होते. फक्त तेच नव्हे तर तुमची कन्या आणि त्यांची भार्या हिला सुद्धा दुधाच्या डावात ते हरले होते. पूर्णपणे अधिकार माझा होता आणि त्या अधिकाराचा वापर मी केला, यात मी कुठं चुकलो नाही.
अरे चुकलेलाच आहेस. तर अधिकाराला जर का बोलत असेल तर तू सुद्धा जर का अधिकारी होता, धर्म तुला कळत होता, चुकीचे तुझ्या दृष्टीने पांडव ठरले, पण एका स्त्रीची इज्जत काढत असताना केवळ क्षणभर तू विचार करायला होता. ज्या स्त्रीच्या पृष्ठभागी एका पुरुषानं खंबीर उभं राहायला हवंय. जीवनात पांडवही चुकले असतील, मी नाही म्हणत नाही, पण ज्या दुधात तुम्ही जिंकला तिथं जर का सन्मान जीवनात केला असता त्या विश्वासमंताच्या ठाई नक्कीच तुम्ही लौकिकाला पात्र ठरला असता.
राजे, ती सुद्धा आम्ही संधी तिला दिली होती. ज्यावेळी तिला हस्तिनापूरच्या सभेत फरफडा फरफडा दुःशासन ओढत ठेवून आला, त्याच वेळी आमच्या मुखातून शब्द बाहेर पडले, या माझ्या नव्याण्णव भ्रात्यापैकी एकाची निवड कर, न पेक्षा ये पटिंग माझ्या डाव्या मांडीवर. मग त्यावेळी जर का राजाज्ञा तिला मान्य केली असती, शासन करावं मला लागलं नसतं.
मग मला सांग, कदाचित तुझा तू केवळ द्रौपदीला जिंकलीस, ती तुझी दासी बनली, पण ज्या गंधर्व पत्नीच्या केवळ ज्या जलाशयाच्या ठाई स्नान करत असताना तिला पाहण्याचं कार्य तू केलंस ते योग्य होतं?
अरे हो, भूतलावर कुठं स्नान करावं हे जर का तिला कळलं असतं तर आम्ही जाताना आमच्या नेत्राला जे दिसलं ते पाहिलं नसतं.
नेत्रानं पाहणं, कळत नकळत पाहणं वेगळं आणि जाणून बुजून पाहणं वेगळं. तू तर मुद्दाम पाहण्याचं कार्य केलंस, तिच्या सौंदर्यावर मोहित झालास, हे तरी सत्य आहे का?
राजे, हो, माणूस म्हटल्यानंतर त्याला भावना आहे. मग त्याच माझ्या भावना तिला स्नान करत असताना पाहता क्षणी जागृत झाल्या. मग त्या भावनांच्या आरी मी गेलो, माझं काय चुकलं?
अरे धिक् धिक् असो तुझ्या जीवनाचा. हे सुयोधना, केवळ राजा म्हणून मिरवत असताना ज्याला स्त्रीचा आदर कधीच कदाचित जीवनात कळला नसेल तो राजा म्हणून सांगण्याच्या योग्यतेचा नाही. या विश्वासमताच्या ठाई तू जर का पुत्र दिग्विजयासाठी पर्यंत आला असेल तर मी खंबीर उभा आहे. या पांचाल देशाचं रक्षण राजादृपद नक्कीच करणार आहे.
पण राजा, आपण जर तिला सामर्थ्यानं आम्हाला शरण येत नसाल ना आणि आमच्या समोर खंबीर उभे राहत असाल, इथं आम्ही आलोय ते स्वतःचे पराक्रम.
ए पराक्रमाच्या महामेरू, तू तर पराक्रमाच्या गोष्टी सांगूच नकोस. अरे ज्याने युद्धाला पृष्ठभाग देऊन ज्या पांचाल नरेशाशी पकडला ते तुम्ही
एक गोष्ट लक्षात ठेव. अरे जशी पौर्णिमा असते, पौर्णिमा मागून अमावास्या येते आणि अमावास्या मागून पुन्हा पौर्णिमा येते.
वा.
एकदा एखाद्याच्या जीवनात अपयश आलं म्हणून पुन्हा अपयश येणार हे तू ठरवू नको.
आणि ते ठरवतो याला कारण आहे, जिथं मी एकट्याला तुम्हाला परतवून लावण्याचं कार्य केलं, अजूनही मी खंबीर उभा आहे. एक वीर म्हणून तुला नक्कीच पराजित करण्याची ताकद राजादृपदच्या मणिमंगती आहे.
पण मलाही पाहायचंय कोणत्या तऱ्हेनं मला पराभूत करून यावेळी या ठिकाणून मला माघारी पाठवितोय.
मग तुझ्या शिकवता करेन आणि माझ्या राज्याचं संरक्षण करेन.
आहा क्षणोक्षणी हा करावा विचार करावया भवसिंधू. क्षणोक्षणी हा करावा विचार करावया भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. क्षणोक्षणी हा करावा विचार. आहा संन्यास मागावे धरुनियावरी, संन्यास मी धरून आवडी करावी तातडी परमानी, करावी तातडी परमानी, प्रणो हा करावा.